हाय, हॅलो, नमस्कार. मी लक्ष्मी, तुमचं सगळ्यांचं परत एकदा आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आज 15 ऑगस्ट आहे, त्याच्याबरोबर कृष्ण जन्माष्टमी पण आहे. तर कृष्ण जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. आज 15 ऑगस्ट आहे, तर जिलेबी घ्यायला आम्ही बाहेर आलो. तर जिलेबीच्या स्टॉलवर जिलेबी घेतलं, जिलेबी घेऊन घरी आलो. आणि कालची खरेदीची तुम्हाला मी दाखवते, श्रावण महिन्याची काय काय खरेदी केली ते तुम्हाला तुमच्यावर शेअर करणार आहे मी. काल मी
केंद्रात पण गेलती आणि स्वामींचं दर्शन घेतलं. आरती काय झाली नाही, तुम्हाला सांगितलं की मी मार्केटमध्ये आलती खरेदी करायला श्रावण महिन्याची, तर मी काहीतरी थोडं खरेदी केली, म्हणजे थोडंसंच, जास्त पण नाही केले, ते तुमच्यावर शेअर करते. हे बघा, मी dhupdani घेतली, ह्याच्यात कप्स आणि कप पण घेतले, कप dhupdani पण घेतले, ते तुम्हाला दाखवते ठेवायचे कप. आणि किती सुंदर वाटते हे बघा dhupdani. आणि हे मला पडले 550ला पडले. आणि प्युअर काय म्हणतात त्याला, पित्तळमध्ये आहे, पितळात आहे. आणि हे बघा, असं पण ओपन करायचं आणि असं ठेवायचं आहे. आणि मला हे खूप म्हणजे खूप आवडलंय हे. आणि बघितलं तेव्हा मी हे काय घ्यायचं माझं प्लॅन नव्हता, तरी पण मी हे घेतलं. आणि हे बघा कसं वाटतं मला कमेंटमध्ये सांगा. आणि त्याचं वरची रेखीव आणि धूप लावल्यानंतर आपण 5 मिनटं देवापुढे पूजा करून झाल्यानंतर असं फिरू पण शकतो आपण, म्हणजे घर सगळीकडे.
ह्याचा धूप लावल्यावरती.
हे बघा कसं वाटतंय हे. आणि ही रांगोळी घेतली, पहिले होती ती संपायला आली म्हणून ही रांगोळी घेतली. आणि हे बघा हे कापूस. आता तुम्ही म्हणा हे कापूस कशाला, कारण की स्वामीला आपण अत्तर लावतो ना, तर अत्तर लावलं की फुलाने मी लावत नाही, मी कापसानेच लावते. आणि हे कापसाचं बंडल आणलं की मला बराच दिवस जातो आणि मी कापसानेच लावते. हे बघा. आणि हे काय मला 10 रुपयाला भेटले आणि रांगोळी पण 10 रुपयाला भेटले. आणि हे बघा किती सुंदर आहे कपला, बाळकृष्णाचे मुकुट, कपले, सॉरी बाळकृष्णाचे वस्त्र बघा. हे एक दोन घेतले मी, हे बघा दोन घेतलेत हे बघा. आणि हे लिक्विड बघा, हे लिक्विड आहे ना मी केंद्रातून घेतले मूर्ती साफ करण्यासाठी. ह्याच्यावर दाखवले पण आहे सगळे, मूर्ती वगैरे साफ करायचं आहे. इथं स्वामी आहे, इथं यंत्र आहे, शिवलिंग आहे आणि हे सगळं दाखवले पण. आणि ह्याच्याने ना मी तुम्हाला सांगितलं की मी पितळने देव घासत नाही, मी ह्याच्यानेच घासते. हे बघा हे लिक्विड आणलंय, आठवड्यातून एकदा तरी, नाहीतर 2 आठवड्यातून एकदा घासलं तरी ह्याच्याने साफ केलं तरी चालेल. हे लावायचं आणि कप लावून कपड्याने पुसून काढलं ना तर हे बघा होऊन जाते. मग हे लिक्विड आहे, काहीतरी ह्याची किंमत आहे 24 रुपयाला आणि मी हे केंद्रातून आणले.
आणि हे बघा पाटा, आणि हे पाटा कशासाठी घेतलंय मी, चौरंग आपलं हे कुलदेवीचं कलश मांडते ना मी, खाली मांडते, तर मला पाटा नव्हता. हे बघा श्रावण महिन्याची खरेदी, हे पाटा पण घेतला आणि किती सुंदर आहे आणि छान आहे, मला खूप आवडलाय. हे काहीतरी मी 60 रुपयाला घेतलंय. हे बघा, आणि स्वच्छ कपलं स्वस्तात भेटलंय, सॉरी स्वस्तात भेटलंय. आणि हे 60 रुपयाला आहे. हे बघा, आपण ह्याच्यावर आता मी कलश मांडणार आहे आता ह्याच्यावर. आणि हे बघा, जेव्हा मी गुरुवारचे 11 गुरुवार करणार तर स्वामींचा अभिषेक वगैरे करायचं असलं तर ह्याच्यावरच करणार, स्वामीला ह्याच्यावरच ठेवणार आहे मी. हे बघा पाटा घेतलाय. आणि तुम्हाला सांगितलं माझ्याकडे देवघर नाही म्हणून मी छोटे छोटे पाटा घेतले नाही, नाही तर माझं देवघर असलं असतं तर मी छोटे पाटे घेतले असते. पण आता हे गुरुवारचे किंवा आपलं गुरुवारचे पूजा उपास वगैरे असला की पूजा मांडायचं असलं तर हे याच्यावर स्वामीला ठेवणार. हे छोटा पाट मागवला आहे बघा, किती सुंदर आहे बघा. आणि त्या धूपदाणीमध्ये हे कप्स, ते dhupdani लावण्यासाठी हे कप्स घेतला, तुम्हाला दाखवते, ओपन करून दाखवते, थांबा. हे बघा, हे असे कप. आणि आपलं हे रोज लावलं तरी चालेल, हे लावायचं आणि घरभर फिरवलं तरी पण चालतंय. ह्याचा 2 कापराच्या वड्या ठेवायच्या आणि ते धूपदाणीमध्ये टाकायचं. हे बघा तुम्हाला दाखवते, हे dhupdani आणि हे ओपन करायचं आणि हे असं ठेवायचं आणि ह्याच्यात 2 कापूर लावायचं आणि जाळेपर्यंत 5 मिनिटं सोडून द्यायचं. विजलं की मग हे असं ओपन करायचं आणि असं ठेवायचं. हे असं, हे बघा, हे मला कपलं dhupdani काहीतरी मला हे dhupdani काहीतरी मला 60 रुपयाला, 70 रुपयाला भेटले हे. मी आमच्या तिकडे साताऱ्यातूनच घेतले, मोती चौकातून. हे बघा 70चे. तर कसं वाटलं मला नक्की कमेंटमध्ये सांगा आजचा व्हिडिओ. तर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.